नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता भोगी स्पेशल आपल्याला आज recipe बनवायचं आहे. अगदी संक्रांत जवळ आली की आदल्या दिवशी आपण भोगीसाठी भाजी बनवतो आणि त्या भाजीसाठी भरपूर अशा भाज्या लागतात वेगवेगळ्या आणि हिवाळ्यामध्ये अशा भरपूर भाज्या भेटतात सुद्धा. चला तर ह्या ठिकाणी पाहून घेतलेल्या आपण किती भाज्या घेतलेल्या आहेत त्या. चला तर सुरुवात करूया, तुम्हाला पुढे सांगेनच की ती कसं बनवायचं. आता ह्या ठिकाणी आपण सुरुवातीला गॅसवरती पॅन ठेवून घेणार आहोत. आता त्यामध्ये साधारणतः 4 ते 5 चमचे इतकं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण टाकून घेतलेले 1 चमचा मोहरी टाकलेली आहे, 1 चमचा जिरे टाकायचे. जिरे छान तडतडले की त्यामध्ये आपण टाकून दिला 1 कांदा कट केलेला आणि लगेच आपण ह्या ठिकाणी कढीपत्ता टाकलेला आहे. आता इथे लसूण आणि अद्रकची आपल्याला पेस्ट टाकून घ्यायचं आहे. थोडंसं गोल्डन ब्राऊन कलर आला की आता ह्यामध्ये आपण दुसऱ्या काही भाज्या लगेच टाकून देणार आहोत. अगदी नेहमीचीच पद्धत आहे पण अगदी छान भन्नाट पद्धतीने आज आपण ही भाजी बनवणार. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता ह्या ठिकाणी आपण 1 वाटी इतके शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. 1 वाटी आपण तुरीचे शेंगा जे ओल्या असतात त्या सोलून घेतलेल्या आहेत. मटार घेतलेली आहे, बीन्स घेतलेले आहेत, मिरची घेतलेली आहे आणि आपण ह्या ठिकाणी फुलगोबी घेतलेली आहे, वांगं घेतलेलं आहे कट करून, बटाटा घेतलेले आहेत कट करून, गाजर घेतलेला आहे, टोमॅटो घ्यायचा आहे आणि ह्या ठिकाणी आपण कोथिंबीर आणि मेथी शेवटी टाकलेली आहे. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं, मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर आपण ह्यात लगेच आपण कुठलेही मसाले वगैरे टाकणार नाही, कारण काय करायचं आपल्याला सुरुवातीला मीठ टाकल्यानंतर पाणी सुटतं आणि भाज्या आहेत आणि भाज्यांचंच पाणी सुटतं, त्यामुळे एकही थेंब आपल्याला ह्या ठिकाणी पाण्याचा टाकायचा नाही. तुम्हाला वाटेल की कच्चा बटाटा आहे, कच्चा वांगा आहे, कसं शिजला जाईल आणि मऊसर कसा होईल, तर अगदी न टेन्शन घेता तुम्ही ही भाजी बनवा आणि शेवटी तुम्ही पाहालाच की भाजी ही कशी बनली आहे. अगदी छान मऊसर भाजी बनवून तयार होते. नक्की ह्या पद्धतीने तुम्ही ट्राय करा. आता ह्या ठिकाणी काय करायचं, मसाले टाकण्याच्या पूर्वी आपल्याला एक 2 ते 3 मिनिटाकरता असं झाकण ठेवायचं आहे, जे की छान भाजीला पाणी सुटलं जाईल. आता मध्ये मध्ये आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, जे की खालच्या भाज्या वरती येतील आणि वरच्या खालती जातील. अशा पद्धतीने मिक्स करून आपल्याला हे झाकण ठेवत ठेवत मिक्स करून वाफवून घ्यायचं आहे. आणि जेव्हा छान भाज्या वाफायला जातील तेव्हा आपण मसाले टाकून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी भाज्या छान वाफरलेल्या आहेत. आपण लाल तिखट 1 चमचा टाकलेला आहे, अर्धा चमचा धनेपूड टाकलेली आहे, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी आपण ह्या ठिकाणी पाव चमचा इतकी हळद टाकून घेतलेली आहे. आता इतकेच मसाले आपण ह्यात टाकलेत, बिलकुल ह्या भाज्यांना मसाल्याची गरज नाही. इतकी छान चव येते भाज्या भरपूर असल्यामुळं जास्त मसाले टाकायची सुद्धा गरज नाही. जे बेसिक मसाले आपण रोज वापरतो तेच ह्या ठिकाणी मी ह्या ठिकाणी टाकलेले आहेत. आता मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता ह्यात काय करायचं आपल्याला, तीळ आणि शेंगदाण्याचं जे आपण कूट करून घेतो तेच कूट ह्या ठिकाणी मी आज टाकत आहे. 2 ते 3 चमचे ह्या ठिकाणी मी कूट टाकलेलं आहे, किंवा तुम्ही मोठं मोठं वाटून घेतलात खलबत्त्यात ते टाकलं तरीसुद्धा चालते.
आता मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला एक 5 ते 7 मिनिटाकरता काय करायचं आहे, गॅस अगदी मीडियम ठेवून आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचं आहे, जे की मसाले चांगलं आतपर्यंत छान भाज्यामध्ये मुरले जातील आणि चव अगदी छान येईल. वाव, मस्त वास येत आहे, अगदी छान घरभर पसरला आहे भाज्यांचा वास. इतकी छान ही भाजी बनून तयार झालेली आहे. तुम्हाला सुद्धा पाहताच ही भाजी लक्षात येत असेल की किती टेस्टी झालेली आहे. अगदी छान मऊसर भाजी असली. आणखीन आता ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, भाज्या तर छान शिजून झालेल्या आहेत तरीसुद्धा आपल्याला गॅस बंद केल्यानंतर एक 5 ते 7 मिनिटाकरता झाकण ठेवायचे. आता भाजी आपण साईडला ठेवली आहे, पुढची तयारी करून घेऊया. इथं असे खाली एक मी नॅपकिन टाकलेलं आहे, जे की परात सरकणार नाही. आणि त्यावरती आपल्याला परात ठेवून घ्यायचे. परात ठेवून घेतल्यानंतर जसे की आपण नेहमी बाजरीच्या भाकरी बनवतो थंडीमध्ये, पण ह्या ठिकाणी मी आज काय केलं आहे, नाचणीचं पीठ आहे माझ्याकडे अवेलेबल, त्यामुळे ह्या ठिकाणी मी 1 ते 1.5 पळी इतकंच आपण ह्या ठिकाणी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. अगदी पौष्टिक असते आणि हिवाळ्यामध्ये सुद्धा आवर्जून खायला पाहिजे. तर ह्या ठिकाणी 3 पळ्या इतकं मी हे ज्वारीचं पीठ घेणार आहे. तुम्ही कमी जास्त केलं तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी सुरुवातीला पीठ काय करायचं, मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की थोडं थोडं पाणी टाकून जसं की नेहमी आपण भाकरीसाठी पीठ मळतो त्या पद्धतीनेच ह्या ठिकाणी आता मी पीठ मळून घेणार आहे. अगदी पटकन पीठ मळलं जातं आणि इतक्या छान फटाफट भाकरी बनून तयार होतात. तुम्ही एकदा थंडीमध्ये अशा भाकरी नक्की तुम्ही ट्राय करून पहा. आता ह्या ठिकाणी घट्टसर पीठ आपल्याला पाणी टाकत टाकत मळून घ्यायचं, एकदम पाणी टाकायचं नाही, जे की पीठ पातळ होईल. त्यामुळे बघत बघत आपण ह्या ठिकाणी पाणी टाकून व्यवस्थित पीठ मळून घेणार आहोत. चला तर फटाफट आपलं भाकरी बनवण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. आता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने पीठ मळून घेतल्यानंतर थोडंसं प्रेस करून मळायचं आहे, जे की आपण जेव्हा भाकरी बनवतो ती कडला चिरली जाणार नाही किंवा खूपच तुमचं नवीन पीठ असेल तर चिरणार नाही. अगदी छान गोल आपली भाकरी बनवून तयार होते. चला तर ह्या ठिकाणी पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता पीठ जे आहे ते आपण काय करू, आता साईडला ठेवून घेऊया. आता एक त्यामधला उंडा मी घेणार आहे, जी भाकरी बनवण्यासाठी आपल्याला लहान मोठी ज्या आकारात भाकरी बनवायची त्या आकाराचा गोळा घेऊन अशा पद्धतीने थोडंसं मळून घ्या, म्हणजे भाकरी अगदी चांगली येईल. चला तर भाकरीला आता आपण सुरुवात करूया. जसं की नेहमी आपण भाकरी बनवताना असं थापून घेतो, गोलाकार देतो आणि थोडंसं आपण ह्या ठिकाणी मोठा एखादा गोळा घेऊन चपटा करून घेतो. आता थोडंसं लावण्यासाठी सुरुवातीला काय करायचं, पीठ टाकून घ्यायचं आहे. भाकरी तर सर्वांनाच बनवता येतात, पण अगदी नवीन शक्य ज्या असतात त्यांना का काही ट्रिप्स काही माहिती नसतात, त्यामुळे ते सुरुवातीपासून बघितलं तर त्यांनासुद्धा ही भाकरी कशी बनवायची ती कळून जाईल. आता हाताने थापत थापत आपल्याला ही भाकरी जी आहे ती मोठी करून घ्यायची. सुरुवातीला एका हाताने, नंतर जेव्हा मोठी होते तेव्हा आपल्याला दोन्ही हातानं सरकवत सरकवत आपल्याला ही भाकरी मोठी करून घ्यायची आहे. चला भाकरी तर आपली छान मोठी आता बनवून झालेली आहे. आता काय करायचं, ह्यावरतून आपल्याला थोडेसे तीळ लावून घ्यायचे आहे. थंडीमध्ये तीळ अतिशय शरीराला उपयुक्त असतात, त्यामुळे नक्की तीळ टाकताना व्हिडिओ थोडा स्किप झाला आहे, तरी तीळ टाकून आपण थोडंसं थापून घेतलेलं आहे आणि गॅसवरती आपण तवा ठेवलेला आहे. तवा छान गरम झाला की त्यावरती आता आपण भाकरी टाकून दिलेली आहे. तर अशा पद्धतीने हळूहळू आपल्याला भाकरी टाकून घ्यायचे. भाकरी टाकल्यानंतर आपल्याला लगेच हाताने पाणी लावून घ्यायचे, जे की तडकणार नाही. तर पूर्ण भाकरीला व्यवस्थित पाणी, पूर्ण भाकरी भिजली अशा पद्धतीनं भाकरीला पाणी लावून घेतलेलं आहे.
चला तर आता 2 मिनिटाकरता असंच आपल्याला ठेवून दुसरी साईड उलटून टाकायचं आहे. अगदी कडा आपल्याला सुरुवातीला अद्दर करून आपण लगेच ही भाकरी उलटून टाकणार आहोत. भाकरीला आपण उलटांनी साईडनं अद्दर करून घेतलेला आहे, पाहू शकता बिलकुल भाकरी कुठंच मोडलेली नाही किंवा चिरलेली नाही. तर एका साईडनं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला दुसऱ्या साईडनं सुद्धा भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एखादा रुमाल घ्या आणि प्रेस करा, जी की भाकरी छान फुगली जाते. कारण पातळ भाकरी असल्यामुळे खूप लवकर ह्या फुगल्या जात नाहीत. जेव्हा आपण जाड भाकरी बनवतो ती खूप लवकर फुगली जाते, पण आपण ह्या ठिकाणी अगदी छान पातळ अशा भाकरी बनवलेल्या आहेत, तरीसुद्धा ही भाकरी अगदी छान फुगलेली आहे. कारण कमी पिठामध्ये आपण ह्या ठिकाणी 5 भाकरी बनवणार आहोत. चला तर तुम्हाला दाखवते फटाफट मी आता हे सर्व भाकरी जे आहेत ते बनवून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी अशा पद्धतीने मी भाकरी बनवून घेत आहे. अगदी छान कडक आणि मस्त गुबगुबीत फुगलेल्या भाकरी आपल्या तयार होत आहेत. फटाफट आपल्या भाकरी ज्या आहेत त्या बनवून सुद्धा झालेल्या आहेत. तुम्हाला आता पुढे दाखवेन की आपल्या भाकरी किती झालेल्या आहेत त्या आता. चला तर सर्व भाकरी ज्या आहेत त्या आपण एका चाळणीवरती ठेवून घेऊया, जे की छान कडक राहतील आणि मऊसर पडणार नाहीत लगेच. एक रुमाल टाकायचा, त्यावरती आपण ही भाकरी टाकून दिलेली आहे. आता मी तर माझ्या पद्धतीनं भाकरी बनवून दाखवते, तुम्ही कशा पद्धतीनं भाकरी बनवता ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा, किंवा तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या भागातून पाहतात प्लीज एक कमेंट करून सांगा, मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठल्या भागापर्यंत पोहोचत आहे ते. आता ह्या ठिकाणी सर्व भाकरी ज्या आहेत ते बनवून झाले, तुम्हाला दाखवेन की भाकरी आपल्या कशा पद्धतीच्या झालेल्या आहेत त्या. इतक्या आपण ह्या ठिकाणी भाकरी बनवून घेतल्या आहेत. अगदी मस्त फटाफट 15 मिनिटामध्ये आपल्या ह्या छान भाजी आणि भाकरी बनवून तयार झालेली आहे. आता तुम्हाला दाखवेन भाजीसुद्धा छान झाकून ठेवल्यामुळे वाफरलेले आहे, पूर्ण भाज्या छान शिजलेल्या आहेत, एकही भाजीचा कण कुठलाही कच्चा राहिलेला नाही. आता एका ताटामध्ये आपल्याला लावून घ्यायचे. सुरुवातीला मी भाजी लावून घेणार आहे आणि सोबतच खाण्यासाठी ह्या ठिकाणी मी खिचडी बनवून घेतलेली आहे. भोगी स्पेशल मिक्स भाजी, खिचडी आणि भाकरी आपण ह्या ठिकाणी बनवून घेतलेले आहेत. खिचडीचा व्हिडिओ तुम्हाला मी लवकरच शेअर करेन. ह्या ठिकाणी अगदी छान कुरकुरीत कडक कडक भाकरी गरम गरम आणि भाजी आणि खिचडी खाण्यासाठी तयार आहे, किंवा सोबत तुम्ही दही किंवा ताक घेतलं तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी भाजी आणि भाकरी तर लावून झाले, खिचडीसुद्धा ह्या ठिकाणी मी लावून घेत आहे. आपण ह्या ठिकाणी खिचडीमध्ये सुद्धा मटार आणि भाज्या टाकलेल्या आहेत. अगदी छान मसाला खिचडी आपण तयार केलेली आहे ह्या ठिकाणी. सोबतच खाण्यासाठी ह्या ठिकाणी मी थोडेसे गाजर घेतले, तुम्ही टोमॅटो घ्या, काकडी घ्या, कांदा घ्या, काही घेतलं तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी लिंबाचं लोणचं घेतलेलं आहे सोबत खाण्यासाठी. हे लिंबाचं लोणचं कसं बनवायचं त्याचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर नक्की कमेंट करून सांगा, नक्की दाखवण्याचा प्रयत्न केला जाईल. चला तर मी टेस्ट करून पाहेन की भाजी कशी झाली आहे, तुम्हाला लगेच सांगेन की भाजी कशी झाली आहे ते. अगदी मस्त गरम गरम कडक कडक भाकरीसोबत भाजी खाण्याची मजाच वेगळी असते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. वा, मस्त झालेली आहे भाजी, तर अगदी छान टेस्ट आलेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवा आणि टेस्ट करून पहा. केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.